Morning guys, welcome back to my YouTube channel. So आता मी चालले जरा बाहेर, मला जात जातच ब्लॉगची स्टार्टिंग करावी आणि बघूयात आज दिवसभरात काय काय घडते ते. आम्ही रिटर्न आलो, खूप काय काय सांगायचं आहे तुम्हाला, पण बघूयात आता. आता खूप घाईत आहे मी, तर आता भेटूयात पुढे. स्टे जायचं खूप बाहेर जायचं मला खूप खुश होत असते मी. चलो.
हा फिरायला गेलती.
सगळ्या रोडनी येतात. हो ओ ओ गप्पा सांगत आली मला.
कोकणात. होय. हा. होय.
हा ना.
काय सांग?
कसं ओ ओ ओ.
हो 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 करते होय. कशी बोलते? जोक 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 मम्मी, जोक joke mummy, joke mummy. हा.
हा.
तुला जाते काय फ्रुट्स लय वाढल्या तर.
हा. हा, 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 हा. हा, हा, हा. हा, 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 हा. चाल चाल.
पाव पाव चला.
हम्म, कोण चालवते? पंजोबा चालवताय. लवकर चालायला शिकल पंजोबांनी असं शिकवलं. जेवणामध्ये मस्त अशी चपाती केली आहे, सांडग्याची भाजी आणि भेंडी. अमरला भेंडी आवडत नाही म्हणून त्यासाठी मुगाची आमटी केली आहे स्पेशल त्यासाठी फक्त. नाही, सगळ्यांनाच केली आहे. <laughs> मला सांडगा खावटलं म्हणून सांडगा केला आणि भेंडी पण मम्मीनेच दिला डब्बा, तिच्याकडे गेलते त्यावेळेस त्यामुळं. अनायासाठी तिकडे खिचडी. रात्री पाव आणले होते, ते खूप कडक झाले आता. आता ते असे वाया तर घालू शकत नाही. 3 पाव आहेत, 3. आता मस्त पाय उपाय पाय झोपेत उठले ते शब्द पण वळत नाही. उपाय आहेत. दूध केले, त्यात साखर टाकली, ते मिक्स करणार आणि हे करून मुरून घेतलं की त्याला खायला देणार. ते पाव याच्यात टाकते, जेणेकरून हे पाव शोषून घेईल ते सगळं दूध. छान असं आता बनवून झालंय. माहीत नाही आता कसलं लागणार आहे काय काय माहिती, पण टेस्ट करायला काय हरकत आहे. मला तर छान लागतंय. मग बघू.
लागते म्हणजे इंस्टाग्रामला रील पाहिली ती फायदेमंद ठरला. सकाळी मम्मीकडे गेले, खूप घाई गडबडीत गेले, आंघोळ पण करता आली नाही, जरा महत्त्वाचं काम होतं त्यामुळे. आणि आता फायनली आंघोळ वगैरे झाली आहे आणि आत्ता वाजले 6. कारण एक मी सकाळी आंघोळ केली तरच परत मग करण्याचा मूड येतो, नंतर करू वाटत नाही. पण गरम पण खूप झालं होतं, मग आता केली, सगळं झालं. आता स्वयंपाकाच्या तयारीला लागते, आईंचा उपवास आहे, सो लवकर स्वयंपाक पण झाला पाहिजे. तर आज स्वयंपाकामध्ये मटकीची भाजी, चपाती, भात फिक्स असणार आहे. सुकी भाजीचं बघू, जर वेळ भेटला किंवा जर कंटाळा नाही आला तर मी करेल, अनादर मग बघता येईल. चलो बघत राहा. हा बघा मॅडमचं काय चाललंय, सोफ्याचा सगळा कवर खाली घेतलाय, तोंडात घालायचं काम चाललंय. जिजा <laughs> काय करते? शे सोड, असलं करायचं नाही, घाण असतं ते. काही सोडत नाही, सगळं तोंडात घालायचं असतं. काही सोडायचं नाही, सगळं तोंडात घालायचं सगळं. ठमी माझी ठमी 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 ठमी. तर फायनली माझा आता स्वयंपाक झालाय. थोडासा फ्लॉवर शिल्लक होता, त्यामुळे वाफेवरचा फ्लॉवर बनवलाय. थोडासा शिल्लक राहिलं होतं, मग म्हणलं की तो असा वाया जाण्यापेक्षा हे करण्यापेक्षा वाफेवरचा फ्लॉवर करावा. त्यात आईचा आज उपवास होता, मग म्हणलं सुकी पातळ सगळी भाजी पण त्यांना होईल आणि सगळंच होईल. आणि इकडे मटकीची भाजी पातळ अशी केली, जास्त पातळ केली नाही कारण जास्त पातळ केली की चव पण जाते. राईस केलाय आणि चपाती आईला जेवायला दिलं. आता मी अमर आल्यानंतरच जेवण करणार आहे. सो फायनली आता झालंय माझं सगळं. आणि स्वयंपाक झाल्यानंतर ही माझी हालत, घामाने नुसतं नको नको झालं. कधी एकदा स्वयंपाक होते आणि कधी किचनमधून बाहेर जाते असं झालं होतं. पण फायनली झाले, आईला पण जेवण वाढले आणि आता मी पण थोडंसं बसते, रेस्ट करते. आता अमर येईलच, कारण आता वाजले 9:30, तो येईलच. मग तो आल्यानंतर मग आम्ही पण जेवण करू. चलो परत हे रुटीन चालू झालं. यात्रा संपल्या, सगळ्या संपल्या, आता वर्कआउटला चालू. एक घोट पिऊन बघू का?
हा पे.
वाव, थंड पाणी टाकल्यामुळं चांगली टेस्ट लागते हा. तर बाबा तुझं प्रोटीन आता सगळं मी पिऊन टाकेल. कशी टीव्ही बघती जिजा, टीव्ही बघतेस? टीव्ही बघतेस जिजा? काय करते तू? लागली किरकिर करायला.
सगळं चांगलं बघायला होते.
सॉरी सॉरी सॉरी. बघा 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 बघा. आजच्या ब्लॉगची एंड आम्ही इथेच करतो. जे मस्त जेवण वगैरे झाले, जिजाला आज टिक्का पण नाही लावला, कारण असं झालं की तिला लेट आंघोळ घातली, त्यामुळे काय ती नंतर झोपीच गेली, त्यामुळे तिचा मेकअप वगैरे सगळंच राहिला. आता म्हटलं जाऊ दे, आता 10:30 वाजलेत, मग कुठे करायचं. आणि तिची किरकिर चालू आहे, झोप लागली आहे. झोपायच्या. सो आजचा व्लॉग जो आहे तो जास्त लेंदी होऊ शकला नाही. थोपटते ना बाबू आता. तो जास्त लेंदी होऊ शकला नाही, कारण असं झालं होतं की आम्ही दिवेआगरवरून आलो आणि तिथून पुढे आल्यानंतर जी काही आवरावर होती हे ते, सो त्याला मी जास्त इम्पॉर्टन्स दिलं की पहिल्यांदा ते आवरून वगैरे घेऊया, तर मगच बाकीचं काय करता येईल ते करता येईल. सो त्यामुळे तर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye, good night.